त्यांचा सातवा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना राबवणार, महिलांसाठी सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार, असंही काही झालेलं नाही.
अपक्ष उमेदवार सुधाभाऊ घारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जो सातवा मुद्दा मांडलाय महिला सक्षमीकरणाचा, तो एकदम खोटा आहे. भेटी दिलेल्या आहेत. हे सुधाभाऊ घारे एकदाही मदतीला आलेले नाही आहेत आणि कधीही भेट दिलेली नाही. मी त्यांचं नावच पहिल्यांदा ऐकलेलं आहे.
विधानसभा निवडणुकीत यंदा karjat vidhan sabha मतदारसंघात प्रचाराचा धुरळा उडत असल्याचं चित्र आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे महायुतीचे उमेदवार आहेत. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे स्थानिक नेते sudhakar ghare यांनी पक्षाचा राजीनामा देत अपक्ष उमेदवारी भरली, तर महाविकास आघाडीमधून नितीन सावंत हे उमेदवार आहेत. विधानसभेच्या रिंगणात 9 उमेदवार असले तरी मुख्य लढत ही या 3 उमेदवारांमध्ये होत आहे. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी karjat मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर ते मतदारांना सामोरे जात आहेत. तर याच मुद्द्याला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न अपक्ष उमेदवार sudhakar ghare यांनी केलाय. मात्र तो सफल झाला का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण दिनांक 12 नोव्हेंबर रोजी अपक्ष उमेदवार sudhakar ghare यांनी पत्रकार परिषद घेत महेंद्र थोरवे यांच्या 2019च्या निवडणुकीमधील जाहीरनामा वाचून दाखवला आणि ती कामं झाली का असा प्रश्न देखील उपस्थित केला. त्यातीलच एक मुद्दा होता महिला बचत गट आणि महिला सबलीकरण. बचत गटाच्या माध्यमातून महिला सबलीकरण मागील 5 वर्षात झालं का असं म्हणत त्यांनी त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र त्यावर आता थेट महिलांनी sudhakar ghare यांना उत्तर दिलंय. बचत गटाच्या माध्यमातून karjat तालुक्यातील महिलांची कीर्ती ही राष्ट्रीय पातळीवर पोहोचली आणि त्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी वेळोवेळी मदत करत पाठबळ देखील दिले. असं म्हणतानाच मुंबई येथील बचत गटाच्या प्रदर्शनात भर पावसात आमदार महेंद्र थोरवे यांनी भेट देऊन महिलांचा उत्साह वाढवला. तेव्हा आपण कुठे होतात? निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला महिला बचत गट आणि महिला सक्षमीकरण कसं आठवलं असं म्हणत बचत गटाच्या प्रमुख रेखा हिरेमठ यांनी sudhakar ghare यांच्यावर प्रश्नाचा भडीमार केलाय. तर sudhakar ghare हे नावच आम्ही पहिल्यांदा ऐकलं आणि हे जे कोणी घारे आहेत त्यांचा अभ्यास कमी असल्याचं म्हणत महिलांनी थेट घारे यांचा मुद्दाच फोल ठरवलाय.
आमदार साहेबांनी सांगितलं होतं का मी या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. त्यांनी मोठमोठ्या विकास कामांची नावं सुद्धा घेतली होती. त्यामध्ये त्यांचा सातवा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटांच्या माध्यमातून विविध योजना राबवणार, महिलांसाठी सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार, असंही काही झालेलं नाही.
मी रेखा हिरेमठ, अपक्ष उमेदवार सुधाभाऊ घारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जो सातवा मुद्दा मांडलाय महिला सक्षमीकरणाचा, तो एकदम खोटा आहे. त्याबद्दलच मी हे दोन शब्द बोलणार आहे. कारण महिला सक्षमीकरणाचा त्यांचा अभ्यास मला वाटतं थोडा तरी कमी असेल म्हणून ते असे बोलले. कारण महिला सक्षमीकरण आम्ही स्वतः करतो आणि साहेब आम्हाला जेव्हा तेव्हा मदतीचा हात आहे त्यांचा. जेव्हा जेव्हा आम्ही निवेदन दिलेलं आहे तेव्हा तेव्हा साहेब आमच्या मदतीला आझाद मैदानामध्ये पडत्या पावसामध्ये पण आलेले आहेत आणि जे जे आम्ही मुद्दे मांडले त्या मदती सगळे केलेले साहेबांनी. तर असं चुकीचा गैरसमज महिलांमध्ये पसरू नये. महिला सक्षमीकरणाचा जेव्हा जेव्हा आमचे स्टॉल लागलेत कुठेही महिलांचे, तेव्हा साहेबांनी स्वतः भेटी दिलेल्या आहेत. हे सुधाभाऊ घारे एकदाही मदतीला आलेले नाही आहेत आणि कधीही भेट दिलेली नाही. मी त्यांचं नावच पहिल्यांदा ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे चुकीचा गैरसमज मतदानाच्याच वेळी त्यांनी महिला सक्षमीकरणाचा मुद्दा का घ्यावा? म्हणजे महिलांमध्ये तुम्ही कुठेतरी गैरसमज पसरवताय. महिला सक्षमीकरण आम्ही जवळून बघितलेलं आहे. जेव्हा जेव्हा आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे या, तेव्हा तेव्हा साहेबांनी आमचा मुद्दे मांडलेले आहेत आणि त्याच्यामुळे आमचं ग्रामसंघामध्ये डबल निधी आलेला आहे, प्रभाग संघामध्ये निधी आलेले आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ते त्यांनी सांगितलं की बचत गट भवन, ते बचत गट भवन होणार आहे. ही निवडणूक झाली की साहेबांनी आश्वासन दिले ते होणार आहे. तर असं चुकीचं करू नका, त्यांचा अभ्यास कुठेतरी कमी आहे. पुढच्या बचत गट कर्जत खालापूरचा एक बचत गट भारती कातकर, तिचा बचत गटाचं दिल्लीला कौतुक झालंय नाचणीच्या लाडवाचं. तसंच नेरळचा बचत गट महालक्ष्मी सरसला जातो, कोल्हापुरी चप्पलचा. नेरळचा एक बचत गट फळांपासून ज्यूस महालक्ष्मी सरसला गेलेला आहे. शेलूचा बचत गट राखी व्यवसाय तो मंत्रालयाला गेले, तिथे साहेब स्वतः येऊन शाबासकीची थाप ठोकतात. त्यावेळेला हे लोकप्रतिनिधी कुठे होते, अपक्ष उमेदवार? त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा सक्षमीकरण का असणार त्यांचं, त्याचं उत्तर मला सुधाकर भाऊनी द्यावं.
प्रचाराच्या तोफा आता थंडावणार आहे, मात्र राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरीमध्ये थेट नागरिकच उतरल्याने येत्या 20 तारखेला मतदार आपला कौल कोणाला देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.